ओम sai samarth. Saibaba म्हणतात, काळजी नका करू, मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला अडचणीत येऊ देणार नाही. जर का कदाचित तरीही तुम्ही अडचणीत आला तर त्यातून तुम्हाला बाहेर काढणार आहे मी. तुम्ही काळजी नका करू, माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला प्रत्येक संकटात साथ देणारा असणार आहे मी. फक्त तुमचा माझ्यावर विश्वास असू द्या. तुम्हाला मी कधीच अडचणीत येऊ देणार नाही. तुम्हाला प्रत्येक अडचणीत साथ देणार, तुमच्या प्रत्येक समस्या दूर करणार. तुम्ही जे दुःख भोगत आहात तेही आता लवकरच दूर मीच करणार. विश्वास ठेवा, ज्या गोष्टीबद्दल तुम्ही आत्तापर्यंत विचार करत होते ती गोष्ट आता लवकरच सत्यात येणार आहे. आता वेळ आली आहे काहीतरी करून दाखवण्याची. फक्त विश्वास ठेवा. तुम्ही साईबाबांना मानत असाल, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवत असाल तरच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या साई संदेशाला एक लाईक करा. साई म्हणतात, जीवनात खूप वेळा संकटे येतात. जीवनात जर पुण्य कमवले नाही तर आपल्याला स्वर्गात काहीच भेटणार नाही. स्वर्गात आपण जाऊच नाही. त्यामुळे पुण्य करणे आवश्यक आहे. तुम्ही या संदेशाला पाच गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, तुम्हाला त्यातून पुण्य मिळेल. साई म्हणतात, आईची ममता ही हिमालयाच्या उत्तुंग शिखरापेक्षाही उंच, विशाल व सागरापेक्षाही अनंत आणि आकाशातील पोकळीपेक्षाही भव्य असते. आयुष्यात काहीही करा, पण आपल्या आई-वडिलांना कधीच त्रास देऊ नका. साई म्हणतात, जीवन म्हणजे आशा आणि निराशा यांनी खो खो खेळावे म्हणून तयार केलेले क्रीडांगण आहे. आशा आणि निराशा हे खेळाडू आहेत. कधी निराशा येईल तर कधी आशा येईल. जीवन सौंदर्याची फुले, प्रेमात आकाश आहे. तुम्ही जीवनाला जर सुंदर प्रकारे जगसाल तर तुम्हाला सर्व काही चांगलंच वाटेल.
जीवन क्षणोक्षणाने बनते, क्षण जातात आणि जीवन बनत जाते. जीवन हे वाईटातून चांगले आणि चांगल्यातून वाईट काढण्याइतकंच संपते. जीवनाची पायरी क्षमा, सहानुभूती आणि प्रेम यांनी बनलेली आहे. जीवन एक बाजार आहे. या बाजारात प्रेमाची देवाणघेवाण करावी लागते. जीवन ही नाजूक वेल आहे आणि सुखे ही त्यावर फुलणारी फुले आहेत. जीवन ही एक शाळा आहे. या शाळेत आपण नित्य नवीन काहीतरी शिकत असतो. जीवन हा एक जुगार आहे. दुःख ही त्यातील हार व सुख हे यश आहे. जीवन हे आपणास मिळालेले एक वाण आहे. त्याचे दान करत राहिल्यास त्याचे मोल वाढते. जीवन हे एक संसाररूपी सरोवरातील कमळ आहे. ते दुःखांच्या रात्रीत कोमजते व सुखांच्या पहाटे उमजते. साई म्हणतात, काळजी नका करू, तुम्ही येणारे दोन मिनिटे मोजून पूर्ण ऐका. या दोन मिनिटात तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकण्याची ताकद आहे. हे दोन मिनिटे तुमच्या जीवनात मोठा पराभवी चमत्कार टाकतील. जीवनाचा अर्थ रूपांतर आहे. जे थांबेल ते मृत्यू व जे पुढे जात राहील ते जीवन होय. जीवनाचा अर्थ समजून घेण्यासाठी मागे वळून पहा, परंतु प्रत्यक्षात जीवन मात्र पुढे पाहून जगा. जीवन हे जन्म आणि मृत्यू यांच्या आतही आणि बाहेरही आहे. मृत्यू हा जीवनाचा अंत नाही किंवा जन्म हा जीवनाचा प्रारंभ नाही. जीवनाचा अंत हा मृत्यू नसतो, तर सुरुवात हा जन्म नसतो. त्याग हीच प्रेमाची खरी कसोटी आहे. त्यागाने आत्मा बलवान होतो. साई म्हणतात, प्रेम हे सिद्ध करण्याची गोष्ट नाही, प्रेम हे जाणून घेण्याची गोष्ट आहे. त्याग हा सर्व प्रकारच्या कलेचा परमोच्च बिंदू आहे. त्याग हा सर्व सुखाचा पाया व जीवन मंदिराचा कळस आहे. त्याग हा प्रीती मंदिराचा पाया आहे, तर भोग हा त्याचा कळस आहे. त्यागात पापाचे मुद्दल चुकते, तर दानाने पापाचे व्याज फिटते. साई बोलतात, काहीही काळजी करण्याचे कारण नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. तुमच्या विश्वासामुळेच आम्ही आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात खूप जास्त वेळा तुम्हाला रडायला लागले आहे. आता ती वेळ निघून गेली. आता फक्त हसायचेच आहे. आता जीवन तुमचं पूर्णपणे सुखात बदलणार आहे.
जीवन काय आहे हे तुम्हाला आता कळणार आहे. आत्तापासूनच तुम्ही खचून जाऊ नका, कारण खरं जीवन तर जगायचं आत्ता सुरू होणार आहे. जी वाणी सत्याला सांभाळते त्या वाणीला सत्य सांभाळते. सत्य हवे असेल तर स्वतःचा त्याग करा, त्याहून मोठा दुसरा कोणताही त्याग नाही. आयुष्यात अडचणी येतात, पण सामना करा, कारण त्याच्याशिवाय तुम्ही दुसरं काहीही करू शकत नाही. आणि जर सामना कराल तरच तुम्ही त्यातून निघाल. असत्य दुबळे असते, स्वतःच्या अस्तित्वासाठी त्याला सत्याची जात नाही, तसे सत्य देखील झाकले आहे. जो सत्याची निवड करतो त्याला सत्याची आणि स्वतःची प्रगती करता येते. जो असत्याची निवड करतो तो दोन्ही गमावून बसतो. आयुष्यात अडचणी आहेत, पण सामना करा, तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला ज्या गोष्टी वाटतात की हे तुम्ही करू शकत नाही, चुकीचे आहात तुम्ही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही सर्व काही करू शकता. साई म्हणतात, हा साई संदेश जर तुम्ही पूर्ण ऐकला असेल तर कमेंटमध्ये एक हा चमत्कारी अंक टाईप करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही संदेश पूर्ण ऐकला. ही एक तिजोरी आहे जे तुमचं जीवन बदलू शकते. फक्त दरवाजा उघडण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ देऊन भक्ती करावी लागेल. विश्वासाने एकदा कमेंटमध्ये ओम साईनाथ टाईप करा. shri sai samarth.